नमस्कार मंडळी, मिनी ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आज संडे होता तरी सकाळी लवकर उठून मी पहिले स्वयंपाक करून घेतला, पण आज मला जायचं होतं पडघ्याला सुक्या मच्छीच्या बाजारामध्ये. सध्या मार्गशीर्ष महिना चालू झाला आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्येच नवीन सुकी मच्छी चालू होते. तर मागच्या वर्षी या मार्केटचा व्हिडिओ मी केला होता, तो व्हिडिओ इन्स्टा फेसबुकला बराच व्हायरल गेला. इन्स्टाला जवळजवळ 3 मिलियन आणि फेसबुकला 2 मिलियनच्या वरती याला व्ह्यूज आले. युट्यूबलाही याला बरेच व्ह्यूज होते, त्यामुळे या वर्षी सुद्धा हा मार्केट मी एक्सप्लोर करायला आली. तर या मार्केटमध्ये खूप स्वस्त सुकी मच्छी मिळते, ज्याचा रेट तुम्हाला मोठ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. हा मार्केट खूप मोठा आहे, त्यामुळे 1.5 ते 2 तास मला शूट करायला गेले आणि त्याच्यानंतर लगेच आम्ही ज्यूस घेऊन घरी निघालो. तर हा मार्केट आमच्या घरापासून अगदी अर्ध्या तासावर आहे, त्यामुळे आम्ही लगेचच घरी आलो. तर सकाळी अंडा करी करून ठेवली होती, पण संडेला मुलींना चिकन लागतं म्हणून घरी आल्यानंतर थोडा चिकनही केला. दुपारचं जेवण झाल्यानंतर मार्केटमधून जी बोंबील आणि मांदेली आणली होती ती सगळ्यांनी मिळून आम्ही साफ करायला घेतली. तर आज पहिल्यांदा सुकी मच्छी साफ करायला आमच्या आज्ञाने सुद्धा मदत केली. तर अजून बऱ्याच सुक्या मच्छीचे बाजार करायचे आहेत, त्यामुळे मी थोडीशी सुकी मच्छी आणली होती.